मित्रांनो, आपण रील्स बघतो, इंस्टाग्राम बघतो, फेसबुक बघतो, यूट्यूब बघतो, स्नॅपचॅट बघतो. पण याच्यात कधी विचार केलाय का, याच्यात आपण किती हिप्नोटाईज होतो, याच्यात आपण काय बघतो? हे बघणारे बी खूप अलग अलग प्रकारचे लोक असतात. काही लोक असे असतात, फक्त बघतात, स्क्रोल करतात, ढकलतात वर, नुसतं बघतात, एक दीड तास नुसतं बघतात. एक दीड तासाच्या नंतर त्याच्यानंतर ते व्हिडिओ बघून, मोबाईल बघून, इंस्टाग्राम बघून एक दीड तासाच्या नंतर त्यांना जर विचारलं तुम्ही त्याच्यात काय कंटेंट पाहिलं, तर ते सांगू शकणार नाही, त्यांना ते आठवणारच नाही. का? त्यांचा मेंदू त्याच्यात हिप्नोटाईज झालाय. त्यांना फक्त एवढंच आहे, ढकलायचे ढकलायचे, काहीतरी चांगलं ढकलायचे, फक्त ढकलायचे ढकलायचे, सुन नशा केल्यासारखं फक्त ढकलायचे. काही काही लोक असे असतात, येतात, बघतात अर्धा तास, एक तास, 15 मिनिटं, 20 मिनिटं, त्यांच्या जशा कामानुसार. आणि ते अभ्यास करणारे लोक असतात जास्ती. येतात, बघतात पाहुण्या रावण्याचं काय चाललंय, मित्राचं काय चाललंय, पोस्ट बघतात, आवडीचं लाईक करतात, परत फोन करतात, जातात. त्यांना जास्त काही परिणाम होत नाही, फक्त ते कामाशी काम येतात, माहिती घेण्यासाठी काहीतरी एन्जॉय थोडा 5-10 मिनिटं बघतात आणि जातात. काही काही लोक असे असतात, फोटो पोस्ट करतात, व्हिडिओ टाकतात, बरं ते टाकताना विचार करतात, मला कोणी निगेटिव्ह बोललं तर, मला कोणी काही याच्यावर व्ह्यूजच नाही आल्या, लाईकच नाही आल्या, कमेंट जर वाईट आल्या, हे घाबरतात. स्वतःला दुसऱ्याशी कंपॅरिझन करतात, त्याचे व्हिडिओ चालतात, तो ते त्यांच्या व्हिडिओला जास्त लाईक आल्या तर, त्यांचा व्हिडिओ जास्त व्ह्यूज आल्या तर, त्यांचा फोटो भारी दिसतोय, माझा भारी दिसेल का नाही, मी पोस्ट करू का नको, इतरांना विचारतात हे व्हिडिओ चांगला आहे का, एडिट करून दे. तर असे लोक ना ते दुसऱ्याशी कंपॅरिझन करतात, हा दुसऱ्याशी, हा चांगला आहे का, मी चांगला दिसेन का नाही, असे लोक बघतात. काही काही असे असतात, येतात सोशल मीडिया बघतात, त्याच्यावर कमेंट करतात, रिप्लाय देतात, काही काही वेळेस मेसेज पण करतात. तर असे लोक आहेत ना, पुढच्या व्यक्तीला स्वतःशी कंपेअर करतात, कनेक्ट करतात, स्वतःशी कनेक्ट करतात ते लोक. आणि त्याच्यावर मग टिप्पणी करणं, काहीतरी कमेंट करणं, मेसेज करणं, लाईक करणं, सेव्ह करणं, शेअर करणं. तर हे लोक आहेत ना, पुढच्या व्यक्तीला सोशल मीडियाशी कनेक्ट करतात. हा, ते स्वतः बघतात, हा याचा आयुष्य चाललंय, मग ते काही तर चांगला व्हिडिओ पाहिला तर मग आपला चांगला होईल का नाही, ते निगेटिव्ह मध्ये बी जातात, डिप्रेशन मध्ये बी जातात. आणि काही काही लोक असे असतात, स्वतः कंटेंट क्रिएट करतात, व्हिडिओ बनवतात, फोटो पोस्ट करतात, रील्स पोस्ट करतात. पण ते लोक विचार करतात, त्यांचा जे माइंड असतो तो माइंड इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या, सोशल मीडियाच्या अल्गोरिदमनुसार बदलतो. कसा? जर इंस्टाग्रामचा, फेसबुकचा अल्गोरिदम चांगला असला, त्यांनी पोस्ट केली आणि ती पोस्ट व्हायरल झाली, चांगल्या लाईक आल्या, चांगल्या शेअर आल्या, चांगल्या कमेंट आल्या, ते खुश, आनंदी, किंग. आणि जर अल्गोरिदम चांगला नाही आला, अल्गोरिदम चांगला नाही चालला, पोस्ट चांगली व्हायरल नाही झाली, चांगल्या कमेंट नाही आल्या, लाईक नाही आल्या, यूज नाही आल्या, ते नाराज, डिप्रेशन मध्ये, विचारात, कस का चांगलं नाही आला, कस का चांगलं नाही आलं. मग या गडबडीत आपण सोशल मीडिया कशासाठी बघतो, आपण कोण आहोत हे विसरून चाललो आपण. मला सांगा, तुम्ही कोणत्या कॅरेक्टरमध्ये बसता?